नको सोडू वेणी धरलेला हात. सोड तू कृष्णा, जाऊ दे विकण्या डोल कान्हा रे, जाऊ दे विकण्या डोल. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. तुझे थट्ट तुझे मस्करी श्रीहरी, तुझे थट्ट तुझे मस्करी श्रीहरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
गवळणी साऱ्या गळगळी, रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, रीत कान्हा तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाय बाय पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाय बाय पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाय बाय पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाय ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
यांच्यापेक्षा यांच्याच बांगड्या पिचकल्या. घागर घेऊन कानी असे जाता, येतानी जाता मला अडविता. घागर घेऊन कानी असे जाता, येतानी जाता मला अडविता. रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, रीत कान्हा तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
एका जनार्दनी विनविते राधा, शरण मी आले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनविते राधा, शरण मी आले तुला गोविंदा. रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, रीत कान्हा तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई गं पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई गं पिचली माझी बांगडी.
बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
हे हे अंतरा हे तुमच्यासाठी हा, हे तुमच्यासाठी. तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पुसली माझी बांगडी
बांगडी बांगडी, बांगडी बांगडी,
बाई ग पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी,
बाई ग पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी.
गायत्री, गायत्री, नाव सांग ना. अक्षय गरडकर, मनोज गरडकर, त्यांची नाव सांग ना.
आणि ह्या गवळणीसाठी ज्यांनी मला गाण्याची संधी दिली, वन्स मोर होईल होईल वन्स मोर, पण तुम्ही सगळेजण नाचायला उठले पाहिजे.
गायत्री, गायत्री, ए.
रस्त्यावर. आणि ही गवळण गाण्यासाठी ज्यांनी मला संधी दिली ते म्हणजे अक्षय गरडकर, त्यांचे बंधू मनोजदादा गरडकर, तुमचंही खूप मनापासून अभिनंदन आणि thank you तुम्हाला पण. तयार आहेत का सगळे?
जीव लाविला रे.
तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पुसली माझी बांगडी
बांगडी बांगडी, पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी.
गोकुळचा रे गवळण मारी, गवळणी साऱ्या गावावरी.
तू सारी तू वनमाळी, गवळणी साऱ्या कळंबारी, रीत कान्हा तुझी रागडी रागडी, रीत कान्हा तुझी रागडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाई ग पिचली
पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी. एक जनार्दनी विनविते राधा, शरण मी आले तुला गोविंदा. एक जनार्दनी विनविते राधा, शरण मी आले तुला गोविंदा. रीत कान्हा तुझी रागडी रागडी, रीत कान्हा तुझी रागडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई गं पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई गं पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी,
बाई ग पिचली माझी बांगडी
बांगडी बांगडी, बाई गं पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी. तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई गं पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई गं पुसली माझी बांगडी बांगडी बांगडी, बांगडी बांगडी बांगडी,
बाई ग पिचली माझी बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी,
बाई गं पुसली माझी बांगडी बांगडी
बांगडी.
सर्वांना विनंती आहे. सर्व.